जननायिका अखंड भारतासाठी प्रत्यक्ष संघर्ष करून आपल्या सभोवतालच्या जनसमुदायाला लढण्याची प्रेरणा देणाऱ्या अपरिचित वीरांगणांना शतशः वंदन. जननायिका अमर बलिदानी वीरांगना राणी रोपुइलियानी. राणी रोपुइलियानी यांचा जन्म अठराशे अठ्ठावीसमध्ये मिझोरम या ठिकाणी झाला. तीन जानेवारी अठराशे पंच्याण्णवला त्यांनी प्राणाहुती दिली. मिझोरामचा महान राजा लाल सावंगा यांची कन्या रोपुइलियानी ही एक महान स्वातंत्र्य सैनिक होती. अठराशे नव्वदमध्ये त्यांनी मिझो क्षेत्रावरील ब्रिटिश आक्रमणांना आव्हान दिलं आणि लोकांना ब्रिटिश आदेश नाकारण्यासाठी प्रेरित केलं. तिच्या पतीच्या मृत्यूनंतर राज्याचे अधिकार स्वीकारत रालवावंग गावातून राज्यकारभार सुरू केला. राणी रोपुइलियानी ब्रिटिशांविरुद्धच्या मिझो बंडाची प्रेरक शक्ती बनली आणि मिझो लोकांना एकत्र आणण्याचं ती प्रतीक बनली. इंग्रजांनी त्यांना पकडण्यासाठी अनेक कारवाया केल्यात. त्यांच्यासोबतच्या एका लढाईत लेफ्टनंट स्टुअर्ट आणि इतर दोन ब्रिटिश अधिकारी मारले गेले. मात्र ब्रिटिश सैनिकांना नंतर राणी रोपुइलियानीला अटक करण्यात यश आलं. आठ एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी तिला चटगाव तुरुंगात नेण्यात आलं आणि अठराशे पंच्याण्णवमध्ये राणी रोपुइलियानीचा तुरुंगातच मृत्यू झाला. अशा या महान अमर हुतात्मा राणी रोपुइलियानी यांना शतशः प्रणाम. संघर्ष से विजय तक आदिशक्ति की कृपा है. सदा से आदिशक्ति प्रत्यक्ष रूप में नारी शक्ति ही है, जो सदा वंदनीय है. हमारी परंपरा नारी वंदना.